आमदार रणजित कांबळे यांच्या हस्ते बैलपूजन व शेतकरी सन्मान सोहळा 2 सप्टेंबर रोजी देवळी तालुक्यातील नाचणगाव ग्रामपंचायतीद्वारे आयोजित बैलपोळा कार्यक्रम आयोजित करून पुरस्कार वितरण करून करण्यात आला. या बैलपोळा सणात येणाऱ्या प्रत्येक बैल जोडीला आणि सोबत असलेल्या शेतकऱ्याला शाल दुपट्टा देऊन सन्मान करण्यात आला. बैलपोळ्यात येणाऱ्या बैल जोडीला उत्कृष्ट सजावट करणाऱ्या बैल मालकाला व सोबत असलेल्या गडी माणसाचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शेतकरी बांधवांना संबोधित करताना देवडी पुलगावचे आमदार रणजित कांबळे यांनी शुभेच्छा दिल्या व सूचना वजा माहिती दिली की यावर्षी अतिपावसाच्या थैमानाने पूर्ण देवडी तहसीलमध्ये ओला दुष्काळ सम परिस्थिती निर्माण झाली असून देवडी मंडळामधील सर्व शेतकरी ज्यांचे पाण्यामुळे नुकसान झालेले आहे त्यांनी शासनाद्वारे काढलेल्या पीक विम्याला पात्र असून पिकाचे झालेल्या नुकसानाची सूचना 48 तासात संबंधित अधिकाऱ्याला देऊन आपल्या मोबाईलवर नुकसानग्रस्त शेताचे फोटो घेऊन त्वरित विमा भरपाईसाठी असलेल्या शासकीय ॲपवर टाकावी, जेणेकरून शक्य तितक्या लवकर त्यांना पीक विमा राशी मिळणे सोयीस्कर होईल. यावेळी उपस्थित सर्व शेतकऱ्याला मंचावरून बोलताना पीक विमा मिळण्यासाठी कोणत्या नंबरवर फोन करून सूचना देता येईल ते सुद्धा सांगितले. तसेच प्रशासकासह माजी सरपंच निलिमा राऊत सोबत सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
अशी एक वेळ पेंडॉल उभं केलं आपण सगळ्यांनी, पुढे आभाळ तर दिसूनच राहिले, तुम्ही जास्ती वेळ घेणार नाही. दोन तीन गोष्टीचा उल्लेख करू इच्छितो. आपण सगळे शेतकरी बंधू आहो इकडेच आणि देवली तालुक्यामध्ये प्रत्येक मंडलमध्ये अतिवृष्टी घोषित झालेला आहे आणि ज्या ज्या लोकांनी आपला इन्शुरन्स घेतलेला आहे, पीक विमा घेतलेला आहे, एक सूचना आहे आपल्या सगळ्याला की एक तो 72 तासच्या आतमध्ये नुकसान जेव्हा होते तो त्यांचे टोल फ्री नंबर आहे 14447, त्यांच्यावर आपण फोन करून आपले जे काही नोंदणी करायचं आहे नोंदणी करून घ्या. त्यांच्यामध्ये केव्हा केव्हा आपल्याला त्रास होणार यासाठी की ते फोन बिझी राहणार, तिकडे समोरचं ऑपरेटर आला तो आपल्याला आधार कार्ड नंबर पाहिजे, फोटो मागते, अशा गोष्टी आहेत. तर आपले सगळीकडे आजकाल मोबाईल आहे, आपल्याला एक क्रॉप इन्शुरन्स ॲप म्हणून आहे, ते डाउनलोड करून घ्या. आपल्या शेतमध्ये जायचं, पीकचं नुकसानचं फोटो घ्यायचं, त्यांच्यामध्ये GPSची मार्किंग पण येऊन जाते, त्यामुळे ते अपलोड केलं तो आपल्याला इन्शुरन्स यासाठी की आपल्या सगळ्या मंडलमध्ये अतिवृष्टी घोषित केलेला आहे. तो आपल्याला समजा आपण विमासाठी अर्ज केला तर ताबडतोब आपल्याला पैसे भेटणार आहे. तर या गोष्टीचा आपण लाभ या वर्ष घेतलं पाहिजे, अत्यंत आवश्यक आहे. सध्याची कास्तकारची परिस्थिती कशी आहे आपल्या सगळ्याच्या चेहऱ्यावरच दिसते. ज्यांनी ज्यांनी पराठी घेतलं ते तर रडूनच राहिले. आता हे पाऊस असंच चाललं तर सोयाबीनचं काय होणार काही खरं नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये 2,30,000 काही लोकांनी पीक विमा घेतलेला आहे, जे जे आपल्या तालुक्यामध्ये घेतलेले आहे त्यांचा आपण लाभ घ्या. पुनश्च सगळ्याला पोल्याचा शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या लोकांनी भाग घेतलं सगळ्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.